भाऊ पाय काय नाही आम्हाला पाणी वाहून आम्ही थकले, ताव्यात पडले आम्ही सगळं, आणि काय नाही आम्हाला. आम्ही काय करणार आहे सगळं? पाणी प्यायला आम्हाला हांगोळला पाणी नाही का काय नाही आम्हाला काय करणार आहे आम्ही इथं? हा? टँकरचं पाणी नाही आम्हाला, विहिरीत पाणी सोडायची आणि नळाला पाणी सोडायची. पाणी आले तर ठीक आहे, नाही तर आम्ही घरपट्टी नळपट्टी देणार नाही. आम्ही आम्ही टँकरचे पाणी नाही पिणार. लोक कसंही पाणी आणतो, आम्ही काय देणार नाही, एक रुपया बी नाही देणार नाही. तर आम्ही ना लई मोठा टांगडा करून टाकी. आम्ही आमचे आजारी पडून राहिले, पाणी नाही भेटू राहिलं आम्हाला पाणी प्यायला. हा? आणि नळपट्टी घरपट्टी घ्यायला येते, आम्ही देणार नाही, एक रुपया बी नाही देणार आम्ही.
पाण्याची खूप टंचाई आहे. बाण बाणगावचे जे विहिरी आहे आपली, त्याचा बाणगावचा काही संबंध नाही आहे. आज पूर्ण उन्हाळा संपून गेला आहे आणि आज हिवा आपला पावसाळा सुरुवात होते. आता त्यांना सुचते की पाण्याची टँकर आपण त्यांना उपलब्ध करून देऊ. एवढे चार महिने हे कुठं गेले झाले? आता ऊस तोडी होऊन आम्ही आलो आहे. दोन महिन्यापासून नळ कसा चालतो बोढरे गावात हे माहीत नाही आम्हाला. उन्हाळ्यात जसं आम्ही आलोय दोन महिन्यापासून आम्ही इ- इथून चार भांडे, तिथून चार भांडे असं पाणी आणतोय, कुठं गाडीवर, मोटरसायकलीवर. आणि गावात जी ग्रामपंचायत विहीर आहे, पाणी अवेलेबल आहे त्यांना, तीन तीन तास मोटर चालते तिथं. की आम आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रत्येक गल्लीला दोन तास तीन तास न सोडा, जेणेकरून इकडचे इकडचे दोन तीन हांडे पाणी घेऊ शकतात, त्याचा फायदा घेऊ शकतात ना. पण आता वीस वीस दो एक एक महिना पाणी एका गल्लीत येत नाही, हे लोक कुठं जाणार? तुम्हाला आता सुचतंय की पावसाळा सुरू होते तेव्हा तुम्ही टँकर आणताय, एवढे दिवस तुम्ही कुठे गेलते?
ग्रामपंचायतीवर अ, पाणी पुरवठा अ, करण्यासाठी हंडा मोर्चा आलेला आहे. तर नियोजन आपलं असं आहे की आजपर्यंत आपण गावामध्ये टप्प्याटप्प्याने पाणी पुरवठा करत असतो, परंतु विहिरीला सध्या स्थितीत जी पाणी पुरवठा विहीर आहे त्या विहिरीला पाणी कमी असल्यामुळे तिचं नियोजन करून आपण अ, ज्या दोन चार आठ दिवसांनी जी गल्ली वॉल चेंज करून गावात पाणी पुरवठा करतो. परंतु बाणगाव अ, अजून परत दुसरी ग्रामपंचायत योजना आहे जी बाणगाव धरणावरून कार्यान्वित आहे, त्या गल्ली त्या लहान बोडऱ्यावरून पाणी घे आधी हे करून त्या अ, लहान बोडरा बाणगाव योजनेचं जे पाणी येतं आज रोजी टँकर गावामध्ये आपलं टँकर हे करून टँकरचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि गावातून प्रत्येक म्हणजे ॲडजस्टमेंटप्रमाणे गल्ली वाईज प्रत्येक घराला दोनशे लिटर याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. दररोज पाणी टँकर येत जाईल.